नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे सोयाबीनचे सध्याचे मार्केट काय आहे ते आपण जाणून घेऊया. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक नक्की करा. आज जर बघितलं तर जे राज्यामध्ये स्थानिक व्यापारीकडील बाजारभाव हे आपण जाणून घेत असतो, या याकडे सर्वांचे लक्ष ठेवा. सध्या जर बघितलं तर जे लातूर जिल्ह्यामध्ये जे कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी आहे. यानंतर बीडमध्ये कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे उदगीरमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास. नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी तीन हजार आठशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास. यानंतर जर बघितलं तर धाराशिवमध्ये जास्तीत जास्त चार हजार दोनशे, बीडमध्ये जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास असा बाजारभाव सध्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नाशिक लासलगावमध्ये कमीत कमी तीन हजार सातशे, सरासरी तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त चार हजार रुपये आहे. काही वाकलांना चार हजार तीनशेपर्यंत बाजारभाव या ठिकाणी आहे. यानंतर जर बघितलं तर पुण्यामध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे, सरासरी चार हजार, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद.